देवाने माणसाला लाख मोलाचा जन्म दिला यावर आधारित भजन. काय सांग काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. झाले संताचे दर्शन दिला, देव विश्वाचा मी पाहिला. जे तू करशील ते सत्य घडे, नाही सामर्थ्य कोणाकडे. तू समर्थ असा भेटला, देव विश्वाचा मी पाहिला. देव विश्वाचा मी पाहिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. व्यर्थ जिने तुझ्या वाचुनी, नाही संसारी मजला कोणी. गुरुचरणावर मी पाहिला, देव विश्वाचा मी पाहिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. झाले संताचे दर्शन मला, देव विश्वाचा मी पाहिला. तारसी तूच तू मारसी, जे झाले ते तूच करशी. मार्ग भक्तीचा तू दाविला, देव विश्वाचा मी पाहिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. माझे देव असो सोबती, ध्यान लाभो तुझे हरघडी. चंदनामाचा तुरे दिला, देव विश्वाचा मी पाहिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. झाले संतांचे दर्शन दिला, देव विश्वाचा मी पाहिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. धन्यवाद.